मुंबईत स्वबळाचा नारा देणाऱ्या काँग्रेस नेत्यांचा संजय राऊतांनी चांगला समाचार घेतलाय. युती संदर्भात स्थानिक नेत्यांशी नव्हे तर दिल्लीतील नेत्यांसोबत चर्चा करू असं म्हणत संजय राऊतांनी स्थानिक नेत्यांना चांगलाच टोला लगावलाय. राहुल गांधींना आम्हाला पंतप्रधान करायचंय, शिवसेनेचा नाही असंही राऊतांनी म्हटलंय.
नाही, आम्हाला तर काँग्रेसचा प्रधानमंत्रीच करायचा होता, पण नाही होऊ शकला ना. आम्ही इंडिया ब्लॉक निर्माण केला तो आम्हाला राहुल गांधींना प्रधानमंत्री करायचं होतं. आम्ही असं नाही म्हणालो की शिवसेनेचा करायचा आहे किंवा अन्य पक्षाचा करायचा आहे. आमचा विचार, आमची भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक आहे. काँग्रेस दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांनाच प्रधानमंत्री करायचं आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाशय? मुंबई महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणी जर वेगळी भूमिका घेतली असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही आमच्याकडून आमच्या मित्र पक्षांना अडचणीत येणारं कोणते विधान करणार नाही किंवा भूमिका घेणार नाही. राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि त्यांच्यामुळे जर कोणी भूमिका घेत असेल तर तोही त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.